खासदारपदी निवडून आल्यानंतर स्मिताताई वाघ यांचे अंमळनेरला आगमन होताच कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. चोपडा नाक्यापासून खुल्या जीपवर बसून मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्यासोबत जयश्रीताई पाटील या सहभागी झाल्या होत्या. भैरवी पलांडेने गाडी स्वतः चालविली. जागोजागी जेसीबीने फुलांचा वर्षाव करण्यात आला. तालुक्यातील ग्रामीण भागातूनही कार्यकर्ते आले होते. स्मिताताईंना बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. स्वागत सोहळ्याचे नियोजन शीतल देशमुख, महेश कोठावदे, उमेश वाल्हे, गोपी कासार, पंकज साळी, नीरज अग्रवाल, राकेश पाटील, राहुल चौधरी, देवा लांडगे, समाधान पाटील यांनी केले. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. जयश्रीताईने राष्ट्रवादी कार्यालयात स्वागत केले. भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पसरला आहे.